दैनंदिन जीवनात पित्त होणे ही एक सामान्य बाब आहे. पित्त झाल्याच्या नंतर मळमळ होणे किंवा अस्वस्थ वाटणे साहजिक आहे, परंतु ते घालवण्यासाठी काही लोक पित्ताची गोळी खातात, पण त्या गोळीचे भयंकर परिणाम होतात. आपण आपल्या आजच्या या व्हिडिओमध्ये तेच पाहणार आहोत. पित्ताची गोळी खाण्याचे गंभीर परिणाम होतात किंवा होऊ शकतात, विशेषतः जर ती जास्त काळ किंवा चुकीच्या पद्धतीने खाल्ली गेली. या गोळ्यांचा किडनी, यकृत, हृदय आणि मेंदूवर नकारात्मक परिणाम होऊ शकतो. तसेच जास्त प्रमाणात किंवा प्रदीर्घ प्रदीर्घकाळ ॲसिडिटीची गोळी घेतल्यास तिचे घटक रक्तामध्ये साठू लागतात आणि यामुळे इतर समस्या निर्माण होतात. ज्यावेळी तुम्ही पित्ताची गोळी रोज घेता किंवा वारंवार खाता तर अशा गोष्टीला आपण सावधान झाले पाहिजे. पित्ताच्या गोळीचे दीर्घकाळ सेवन केल्याने किडनीवर घातक परिणाम होतात आणि किडनी खराब होते, किडनीशी संबंधित रोगांची लागण होते. फूड अँड ड्रग या असोसिएशनने पित्तशामक औषधांवर यापुढे सावधानतेचा इशारा लिहिणे बंधनकारक केले आहे. औषधांच्या सतत वापराने किडनीवर दुष्परिणाम होतात, तसेच त्याचा इशारासुद्धा या औषधांवर लिहिला जातो. असा इशारा यापुढे गोळ्यांवर लिहिला जाईल असे या संस्थेने बाध्य केले आहे. पित्ताच्या गोळ्या जास्तीत जास्त पाच ते सात दिवस घेणे ठीक आहे, मात्र सहा आठवड्यांहून अधिक काळ या गोळ्या घेत राहिल्यास यांचा किडनीवर घातक परिणाम होतो. सोबतच किडनीसोबतच हळूहळू मेंदू आणि हृदय यांच्यावरही याचा घातक परिणाम व्हायला सुरुवात होते आणि कालांतराने हे परिणाम आपल्याला जाणवू लागतात. पित्ताची गोळी वारंवार खाल्ल्याने जठरातील ॲसिड कमी होते, परिणामी हळूहळू जठराची जठराची व आतड्यांची रोगप्रतिकारशक्ती कमी होते आणि मग पोटात वारंवार इन्फेक्शन होते किंवा ज्याला आपण फूड पॉयझनिंग म्हणतो असे काही प्रकार व्हायला सुरुवात होते आणि नेहमी पोट खराब राहते. शरीरात लोहाची कमतरता निर्माण करते आणि परिणामी रक्त कमी पडू लागते. यालाच ॲनिमिया किंवा रक्त अल्पता असे म्हणतात. यामुळे रक्ताचे आजार किंवा रक्ताशी संबंधित आजार जडण्याची आपल्याला भीती असते. तसेच शरीरात कॅल्शियमची कमतरता निर्माण होते आणि हाडे ठिसूळ बनतात, यामुळे हाडांचे आजार बळावतात. Vitamin B vitamin B vitamin B twelve आणि यांच्या कमतरतेमुळे निर्माण होणारे आजार, त्यामुळे वारंवार तोंड येते आणि तोंडाला छाले पडतात. अनेक जण सकाळी उठून दात घासल्यानंतर घशात बोट घालून उलटी करत काढतात किंवा ओकाऱ्या काढतात, अन्यथा स्वतःहून पित्त पाडतात. मात्र ही सवय अत्यंत घातक आहे. यामुळे अन्ननलिकेच्या आतल्या स्तराला सूज येते आणि दीर्घकाळ अशा प्रकारे पित्त काढल्यास अन्ननलिकेचा कर्करोगही यामधून होऊ शकतो. आपल्याला अन्ननलिकेचा किंवा शरीरातील इतर आतड्यांचा कर्करोग होऊ शकतो. पित्त होऊ नये यासाठी आपण तीन गोष्टी करणे महत्त्वाचे आहे. यामध्ये आपल्याला तीन गोष्टी टाळायच्या आहेत: हरी, करी आणि वरी.
यापैकी सगळ्यात महत्त्वाची म्हणजे हरी. प्रत्येक वेळी प्रत्येक गोष्टीत घाई, अनियमितता, सतत पळपळ, अपुरी विश्रांती व जागरण ही या यापासून भरलेली दिनचर्या आपल्याला टाळायची आहे. आपल्याला होईल तेवढे रिलॅक्स राहायचे आहे. करी म्हणजे तळलेले चमचमीत मसालेदार पदार्थ, हॉटेलमधील खाणे, धूम्रपान, मद्यपान, अतिप्रमाणात कॉफी घेणे आणि त्याचसोबत कोल्ड्रिंक्स पिणे या सगळ्यां या सगळ्या गोष्टीसुद्धा आपल्याला टाळायच्या टाळायच्या आहेत. तसेच तिसरी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजेच परी. आपल्याला चिंता, डिप्रेशन, ताणतणाव आणि असमाधान या सर्व गोष्टी टाळायच्या आहेत. या टाळल्याने आपण पित्तापासून दूर राहू शकतो. पित्त झाल्यानंतर औषधे घेण्याऐवजी पित्तच होणार नाहीत याचीसुद्धा आपल्याला खबरदारी घ्यायची आहे. श्री शिवाय नमस्तुभ्यम.